खरंच आज पहिल्यांदा मी हिंमत सोडून दिलेली आहे, पहिल्यांदा. असं वाटते एक बहीण असती तर किती चांगलं झालं असतं, निदान तिच्या खांद्यावर डोकं ठेवून मी रडलीत असती.
मम्मी, तू काय तू?
दबली आहे मी सगळ्या सगळ्या जबाबदाऱ्याने एवढी दबून गेलेली आहे की मला कळत नाही आहे मी काय करू आता. गेल्या 12 दिवस झाले मी आईची एवढी काळजी घेत आहे. तिला फ्रूट आणून देऊ दे, तिला हे करू दे, प्रायव्हेट करू दे, सरकारी दवाखाना करू दे, पण काहीच निदान लागत नाही आहे. तर शेवटी आता त्या गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये ज्या ताई आहेत त्यांना मी कॉल केला, सांगितलं, म्हटलं ताई आईची तब्येत पुन्हा आज खराब झाली म्हटलं. तर त्या बोलतात ताई आपण सर्व टेस्ट करून चुकलो तरी पण आता उद्या तुम्ही गव्हर्मेंट हॉस्पिटलला जा आणि मलेरियाची आणि टायफॉईडची टेस्ट करा आणि जर ते निघालं तर तुम्ही 3 दिवस गव्हर्मेंट हॉस्पिटलला राहा आणि तिथून ते पूर्ण करा. बोलावंसं मला एवढं वाटत आहे, काही व्यक्तींना एवढं बोलावंसं वाटत आहे, परंतु कसं आहे ना, बोलण्यामुळे फक्त मी वाईट होतो. मी जर कोणाला बोलत असेल ना, आजपर्यंत जर मी कोणालासुद्धा माझ्या फॅमिली मेंबरला बोलली असेल ना, ते त्या लायकीचे आहेत म्हणून मी बोलते. मी विनाकारण नसते बोलत, कारण ज्याच्या घरचं त्यालाच माहिती असते. आता एवढ्या कंडिशनमध्ये तुम्ही बघत आहे, कोणी दिसत आहे का माझ्या फॅमिलीमधलं तुम्हाला? निदान आपली आई आहे, आपल्या आईने आपल्याला जन्म दिलेला आहे, एवढं लहानाचं मोठं केलेलं आहे. अरे नका तुम्ही दवाखाना करू तिचा, नका करू, मी सक्षम आहे. बरं ठीक आहे, मला आज माझ्या आईने ही जागा दिली, हे घर राहायला दिलं म्हणून ठीक आहे. आणि विचार करा, जर मी माझ्या सासरी असती तर यांनी माझ्या आईला मारून टाकलं असतं की काय केलं असतं, मला तेच कळत नाही आहे. मी असं नाही म्हणत, मी स्वतःला महान म्हणत नाही, मी काहीच नाही करत. जसं मला माझ्या आईने जन्म दिलेला आहे त्याच्यामुळे मी माझं कर्तव्य समजते, मी ते करणारच. काही केलं, मी व्याजाने पैसे आणणार, मी काही करणार, पण मी माझ्या आईला दुरुस्त करूनच दाखवणार. पण लाज वाटते मला की हेच दिवस पाहायला लोकांना वंशाचे दिवे लागतात का किंवा मुलगा लागते का.
मी हिंमत सोडणारी मुलगी नाही आहे. मला जर रडावंसं वाटलं ना, मी रडते, पण मला फक्त वाईट याच गोष्टीचं वाटत आहे की मी एवढं प्रयत्न करूनसुद्धा माझ्या प्रयत्नाला यश का नाही मिळत आहे? एखाद्याची देव इतकी परीक्षा घेतो का? पाण्यासारखा पैसा लावत आहे मी आईला. गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये नेऊ दे, प्रायव्हेटमध्ये नेऊ दे, केवी फळ खाऊ दे, पपई आणू दे, ॲपल आणू दे, नारळ पाणी आणू दे, हे खावंसं वाटते का आई, ते खावंसं वाटते काय? जसं एखादं बाळ जर आजारी असलं, जसं आईला करमत नाही ना, तसंच एखादी आई पण आजारी असली तर बाळाला करमत नसते. आज फक्त एक वाटी खिचडी लावली आम्ही सकाळपासून, एक वाटी खिचडी लावली, थोडीशी आईला दिली, थोडीशी स्वराजला दिली आणि माझं तर खाण्याची पण इच्छा होत नाही आहे.
1 2 3 5 4 8 9 3 5 5 8 2 3 5 5 8 8
मी एवढं करूनसुद्धा स्वतःला स्वतःला एवढं एवढी मी, तुम्ही सर्वजण म्हणता स्वतःची काळजी काळजी घे, मी स्वतःची सुद्धा काळजी घेत आहे, परंतु माझी परिस्थिती अशी झालेली आहे.
3 5. मम्मी मी जाते.
परंतु या परिस्थितीत मी तुम्हाला सांगते, या परिस्थितीत काही लोकांना मी अजिबात माफ करणार नाही आहे.
मम्मी आई जाते.
बोलणार तर मी त्यांना काहीच नाही आहे. मला माहिती आहे, व्हिडिओ पण बघणं चालू आहे, सर्व काही चालू आहे, मजा बघणं चालू आहे की अरे याच्यातून ही आमच्या पायापाशी येणार, याच्यातून आम्हालाही.
कुठे?
परंतु आजपर्यंत मी तुम्हाला सांगते, मी डिलेवारी कोणाची केलेली आहे, माझ्या मुलीसारखी केलेली आहे. निदान त्याची लाज बाळगून तरी माझ्या आईला एखादा फोन तुम्ही करायला पाहिजे होता असं मला वाटते. माझे मी कर्म मी केलेलं कधीच कोणाचं काढत नसते, कारण वरच्या देवाला माहिती आहे, ऑल पब्लिकला माहिती आहे मी कोणाची डिलिव्हरी कशी केली, कोणाच्या सुखादुखात किती साथ दिला किती नाही. आजही माझ्या आयडीला ते व्हिडिओ आहेत. पण लाज वाटू द्या, देव न करो माझ्या आईला तरी मुलगी आहे आणि मी तिचं करत आहे, परंतु तुम्ही तुमच्या नवऱ्याजवळ आहे आणि तुमच्या आईसोबत जर अशी कंडिशन आली ना, आणि तुमच्या आईचं जेव्हा कोणी करणार नाही ना, तेव्हा तुम्हाला ही परिस्थिती समजणार आहे, तोपर्यंत समजणार नाही आहे. फक्त हा व्हिडिओ याच्यासाठी टाकत आहे की उद्या जर माझ्या आईचं कमी जास्त झालं तर सावटायला कोणी येऊ नका. बस मला एवढंच सांगायचं आहे की आज जर तुम्ही माझ्या आईला, तुम्हाला भीती वाटत असेल नक्की पैसा लावावा लागणार का, आम्हाला मुलं बाळ आहे, आम्हाला संसार आहे, है ना, तर तेव्हा पण जर आईचं कमी जास्त झालं तर येऊ नका, कारण तुमची बायको आणि मुलंच शेवटपर्यंत तुम्हाला कामी येणार आहे, आई येणार नाही. लाज वाटते अशा औलादीची जे सख्या आईला अशा परिस्थितीत सोडून जातात. थू आहे तुमच्या जिंदगानीवर.